आपण सगळे पुण्य कमवण्यासाठी धडपडतो, पण सगळ्यात मोठं पाप कोणतं आहे माहिती आहे? दुसऱ्याचं नाव खिशात घालून जगणं. होय, दुसऱ्यांच्या प्रतिमेचा आधार घेत स्वतःला सज्जन दाखवण्याचा ढोंग. इंस्टाग्रामवर चांगला माणूस, फेसबुकवर धर्मवीर, यूट्यूबवर सत्पुरुष आणि घरात घरात राग, मत्सर, असूया, टोमणे, तुच्छता. आपण स्वतःचा आत्मा शुद्ध करण्यापेक्षा दुसऱ्याकडून वाहवा मिळवण्यात वेडे झालोय. आणखी एक गोष्ट, पुण्य मिळवण्याचा शॉर्टकट कुणाला सापडला नाही. पण लोक काय करतात, एखाद्या चांगल्या माणसावर, एखाद्या संतांच्या नावावर स्वतःचा उदरनिर्वाह करतात, बाकी काही नाही. तुम्ही कधी स्वतःला प्रश्न केला आहे का, मी जे धर्म करतोय, पूजा करतोय, सेवा करतोय, ते खरेच माझ्या मनातून आहे का, की मी फक्त समाजामध्ये प्रतिमा ठेवण्यासाठी? संत म्हणतात, तात्या ढोंग करू नको रे. पुण्य म्हणजे बाहेरून चकाचक दिसणारे कपडे नव्हते, ते मनाच्या आतील जागृती आहेत. आज आपण स्वतःला सज्जन म्हणतो, पण दुसऱ्याशी बोलताना शब्दात विष, दुसऱ्याच्या मागे बोलताना धारदार सुरी आणि मनात काळोख. हा अभंग तुमच्या छातीत घाव घालण्यासाठी आहे, चपराक देण्यासाठी आहे, आरसा दाखवण्यासाठी आहे. यापुढे दहा मिनिटांच्या दहा मिनिटात तुम्हाला तुमच्या मनातला खोटा सज्जनपणा उघडा पडणार आहे आणि खरा संतभाव कसा असतो हे समजणार आहे. चला तुकाराम महाराजांच्या या अभंगात शिरूया, जो पापाचा मुखवटा फाडून टाकतो आणि सज्जनपणाचा खरा अर्थ शिकवतो. व्हिडिओला पुढे जाण्याआधी तुम्ही जर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक द्या आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे, नेगे माझी वाचा तुटी, महालाभ फुकांसाठी विश्रांतीचा गह. पाठीचा सं पाठी संतांच्या भाव, तुका म्हणे पापे जाती संतांच्या जबी. आज लोक स्वतःला तुकाराम महाराज अत्यंत कडक मार्मिक सत्य सांगतात. आज लोक स्वतःला पुण्यवान म्हणून दाखवतात, परंतु ते पुण्य स्वतःच्या जीवनामुळे नाही, तर सज्जनांची म्हणजे संतांची, ज्ञानींची, चांगल्या लोकांची नावे घेऊन मिळवून पाहतात. समाजात प्रतिमा निर्माण करणे, खोटे पुण्य, सतां संतांची नावे वापरून लोकांना भाव खाऊन देणे, धार्मिक मुखवटा लावून फायद्याचे व्यवहार करणे. आजही किती लोक असतात, मी रामाचा भक्त पण रागाने भरलेला, मी विठ्ठलाचा माणूस पण अहंकार डोंगरा एवढा, मी समाजासाठी काम करतो पण गल्लत मागे स्वतःचा स्वार्थ.
तुकाराम महाराज म्हणतात, सज्जनांचे नाव वापरून पुण्य मिळत नाही, त्या नावामागे आचारसंहिता जगली की पुण्य मिळतं. येथे जीवनात लागू होणारा मुद्दा म्हणजेच आपण संतांच्या नावाने पोस्ट करतो, स्टेटस ठेवतो, व्हिडिओ बनवतो, पण त्या संतांनी जगलेला आदर्श आपण जगतो का? नाही. म्हणूनच Sant Tukaram Maharaj ठामपणे पहिली चपराक देतात. नेगे माझी वाचा तुटी. ही ओळ म्हणजे तुकोबा स्वतःच म्हणतात, माझ्या तोंडातून सज्जनांची नावे सहज निघत नाहीत, कारण त्यांच्यासारखे मी जगत नाही. ही ओळ काय शिकवते? पहिला म्हणजे विनय. ज्याच्या अंतःकरणात सत्य आणि पवित्रता असते तो आपल्या दोषांवर पडदा घालत नाही. तो स्वतःला आरशात कसा आहे तसा पाहतो. खरे संत कोण? ज्यांच्या बोलण्यात विनय आहे, ज्यांच्या तोंडातून शब्द कमी, आचरण जास्त. आजचा धडा. आज लोक सर्वात जास्त कशावर जगतात? मी, मला, माझे. मनुष्याचा सर्वात मोठा अभिमान म्हणजे बोलणे. पण संत तुकाराम म्हणतात, मी सज्जन नाही हा स्वीकार करणे म्हणजे आध्यात्मिक प्रगतीची पहिली पायरी. महालाभ फुकांसाठी म्हणजेच ही ओळ आजच्या काळांसाठी सर्वाधिक सुसंगत आहे. मोठा लाभ, मोठे फायदे, मोठ्या अपेक्षा, सगळं हवंय, पण तेही शॉर्टकटने. तुम्ही पाहिलं असेल, लोक धर्माचा वापर व्यवसायासाठी करतात, भजन कीर्तनाला प्रसिद्धीसाठी जातात, दान करून फोटो काढतात, पूजा करतात, पण मन मनात कोणताही कट रचतात, मनात कोणासाठी कचर कट रचतात. अशी ही ओळ अशा लोकांसाठी थेट फटकार आहे. म्हणून तुकाराम महाराजांचा संदेश, मोठा लाभ हवा असेल तर आचरण मोठा असायला हवं. फक्त नाव, धर्म, पूजा, दान याने काही साधत नाही. आता विश्रांतीचा गव्ह म्हणजे तुकाराम महाराज इथे म्हणतात, ज्या पुण्याची खरी गोडी आहे त्या शांततेचा गहू आपण मिळवू शकतो. ते फुकट नाही मिळत, तो आयुष्य बदलल्याशिवाय मिळत नाही. खऱ्या विश्रांती म्हणजे काय? मन शांत, द्वेषशून्य, मत्सर, अहंकार गळून पडलेला, समाधानाचा प्रकाश. आजच्या माणसाला विश्रांती कुठे मिळते? Scrolling, reels, phone, post, image आणि अंतःकरण शांत आहे का? नाही. म्हणून हे वाक्य आजच्या काळात सुवर्णाक्षरात लिहावे असे आहे. पाठी संतांचे भाव. माझे वागणे हे संतांच्या भावामागे आहे. प्रखर हा प्रखर संदेश. भाव म्हणजे काय? साधेपणा, सेवा, करुणा, क्षमा, विनय, समाधान, स्थिर चित्तता. तुकाराम महाराज म्हणतात, संतांप्रमाणे वागण्याचा माझा प्रयत्न आहे, माझा मार्ग माझा मार्ग आहे. प्रश्न तुमच्यासाठी, आपण संतांकडून काय घेतो? त्यांची प्रतिमा, त्यांची कथा, त्यांची नावे, त्यांचे कोट्स आणि त्यांचा भाव.
तुका म्हणे पापे जाती संतांच्या जपे, ही अभंगाची सर्वात मोठी शिकवण. तुकाराम महाराज म्हणतात, जो संतांचा जप करतो तो त्यांच्या भावात राहतो, तो त्यांच्या मार्गावर चालतो, त्यांचं पापही नष्ट होतं. हा हा जप म्हणजे काय? मोजेचा माळीचा जप नाही, फक्त नामस्मरण नाही, मोठमोठ्या सत्संगात बसणं नाही. खरा जप म्हणजे संतांचा विचारांचा जप, संतांच्या आदर्शाचा जप, संतांच्या जीवनशैलीचा जप. पाप नष्ट पाप का नष्ट होतं? कारण चांगल्या विचारांचा प्रकाश अंतःकरणातील अंधार जाळून टाकतो. आता शेवटचे तीन शेवटचे तीन निष्कर्ष. सज्जनांचे नाव घेऊन पुण्य मिळत नाही. सज्जन संतांचे विचार अंगीकारल्याशिवाय मन शुद्ध होत नाही. खरी विश्रांती बाहेर नाही, ती अंतःकरणात आहे. संतांचा जप आचरणात बदल. हा अभंग आपल्याला चपराक देतो. ढोंग बाजूला ठेव, मन शुद्ध कर आणि संतांचा भाव जग. मित्रांनो, संत तुकाराम महाराजांचा हा Gahan Abhang जर तुमच्या मनाला हलवून गेला असेल तर प्रकाश इतरांपर्यंत पोहोचला पाहिजे. व्हिडिओ लाईक करा, किमान एका व्यक्तीपर्यंत शेअर करा आणि अशा आध्यात्मिक विचारांना जागवणाऱ्या कंटेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा प्रत्येक लाईक, प्रत्येक शेअर हा संत वचन प्रसाराचा जप आहे. रामकृष्ण हरी.